Solapur Lok Sabha मतदारसंघातील अर्जांची बुधवारी छाननी करण्यात येणार आहे. एकमेकांचे अर्ज रद्द करण्यासाठी, हरकती घेण्यासाठी कट कारस्थाने रचली जात आहेत. sushilkumar shinde, jai siddheshwar shivacharya, prakash ambedkar यांनी आपले अर्ज मंजूर करण्यासाठी आणि विरोधकांचे अर्ज बाद करण्यासाठी वकिलांची फौज लावली आहे. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 26 जणांनी उमेदवारी अर्ज भरले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र भोसले यांनी दिली. बुधवारी अर्जांची छाननी करण्यात येणार असून गुरुवारी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. पार्क स्टेडियममध्ये बेकायदा बांधकाम केल्याप्रकरणी महापालिकेनं त्या गाळ्याला नोटीस काढली असून त्यांच्याकडून खर्च वसूल केला जाणार असल्याची माहिती मनपाचे नगर अभियंता संदीप कारंजे यांनी दिली. राज्याच्या मुख्य सचिवपदी अखेर UPS Madan यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिनेश कुमार जैन यांच्या दिल्लीतील नियुक्तीमुळे रिक्त झालेल्या मुख्य सचिवपदी UPS Madan यांची नियुक्ती झाली आहे. लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा, मतदानाची जनजागृती व्हावी यासाठी महापालिका यंत्रणेकडून विविध कार्यक्रम राबवले जात आहेत, अशी माहिती मनपा आयुक्त दीपक तावरे यांनी दिली. वडार समाजाचे युवा उद्योजक माननीय Arvind shinde यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विजयजी चौगुले साहेब, वडार समाज राज्यव्यापी समन्वय समिती, राज्यमंत्री दर्जा, रविवार पेठ तालीमचे अध्यक्ष माननीय दत्ता चव्हाण, ध्रुव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय Atish Shinde, Sara stone crusher, Sara enterprises, Dhruv building materials, Dhruv tours and travellers, Dhruv foundation, Ankita general stores आणि Arvind shinde मित्र परिवार, रविवार पेठ, वडार समाज, Solapur. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू prakash ambedkar आहेत, त्यांचा सन्मान राखावा म्हणून मी पाठिंबा दिलाय. बसपानं उमेदवारी देऊ नये अशी माझी मागणी होती, असं मत नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी yes news Marathi शी बोलताना व्यक्त केलं. भाजपाकडून मला आणि कन्या प्रणिती शिंदे यांना ऑफर होती, असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि Solapur लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार sushilkumar shinde यांनी केलाय. एका वृत्तवाहिनीला शिंदे यांनी मुलाखत दिली. या मुलाखतीत शिंदे यांनी हा दावा केला. पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत भाजपाच्या तिकिटावर निवडून आलेले खासदार राजेंद्र गावित यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. गावित यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांना पालघरमधून लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज तशी घोषणाच केली.
माढा लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांना गद्दारीची किंमत मोजावी लागणार असं वक्तव्य महसूल मंत्री chandrakant patil यांनी केलं आहे. IPLमध्ये आज चेन्नई सुपर किंग्स व दिल्ली कॅपिटल्स या दोन संघात लढत रंगणार आहे. गतविजेत्या चेन्नई सुपर किंग्सनं सलामीच्या लढतीत विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूला हरवले, तर दिल्ली कॅपिटल्सनं मुंबई इंडियन्सना त्यांच्या घरात धूळ चारली. उभय संघ आता या स्पर्धेतील दुसरा विजय मिळवण्यासाठी जीवाचे रान करताना दिसणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar यांनी सोलापुरातून उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरीही अकोल्यातूनही शक्तीप्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल केला. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. न्यूज वेब पोर्टल, यूट्यूब, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.